दूध चांगलं गरम करून घेतलं, दुधापासून दही बनवलं, दह्यापासून चक्का बनवला आणि चक्क्याचं श्रीखंड तयार केलं. तर हे श्रीखंड कसं तयार करायचं, चला तर तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला घरच्या घरी श्रीखंड कसं बनवतात ते दाखवणार आहे.
दूध घेतले अर्धा लिटर, ते चांगलं तापवलं आहे आणि थंड करून घेते. थंडामध्ये पूर्ण थंड नाही करायचं, ते कोमट करून घ्यायचं. आणि थोडंसं दही घेतले दोन चमचे. ह्या दोन चमचे दह्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, हे बघा, आणि चांगलं ढवळून घ्यायचं दूध, ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे सगळं याच्यात टाकायचं, दुधामध्ये टाकायचं आणि मिक्स करून चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, दूध कोमट पाहिजे, पूर्ण थंड नाही करायचं. चांगलं तापवायचं आणि कोमट करून घ्यायचं, फक्त कोमट ठेवायचं, जास्त पण गरम नाही ठेवायचं आणि पूर्ण ढवळायचं हे. हे बघा, दूध ता थंड झाल्यावर ना त्यात बोट घालून बघायचं किती गरम आहे ते, म्हणजे हाताला आपल्याला कोमट कोमट लागलं पाहिजे, साधारण गरम लागलं पाहिजे. त्यावर त्याच्यातमध्ये दही मिक्स करायचं. आणि मी ते आता सात आठ तास असंच ठेवणार आहे झाकून, आणि तो ठेवल्यानंतर अजिबात हलवायचा नाही. हे बघा, चांगलं मिक्स झालं. आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, हे आता मी झाकून ठेवते असं. हे बघा, दही तयार झालेलं आहे, एकदम घट्ट असं दही तयार झालेलं आहे. हे बघा, तर हे दही आहे ना, मी हे बघा तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त घट्ट दही असं तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे दही काय करायचं, मी इथे कपडा घेतला आहे आणि ह्याच्या कपड्यामध्ये टाकणार आहे. हे बघा,
हे कपड्यामध्ये टाकणार आणि ह्याची पोटली बांधून ठेवणार मी. या दह्यातलं पाणी सगळं ह्यात त्यात नितळलं पाहिजे. मी थोडा वेळ बाहेर ठेवणार, नंतर मी डब्यामध्ये एका भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अशी तीच पोटली उचलणार आणि डब्यामध्ये ठेवणार. अशी पोटली बांधून ठेवणार. मी डब्यामध्ये एक वाटी ठेवली आहे, त्या वाटीच्यावर मी ह्या ही पोटली ठेवली आहे आणि त्यावर मी खलबत्ता ठेवणार आहे. हे बघा, याच्यावर असा खलबत्ता ठेवणार, याला झाकण लावणार आणि असंच फ्रीजमध्ये ठेवणार. म्हणजे जड वस्तू ठेवली त्याच्यावर म्हणजे ते चांगलं व्यवस्थित नितळून जाईल. आणि आता हा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा, याच्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं आणि हा सगळा एवढा चक्का तयार झाला. हे बघा, मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं, कारण हे आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता मी हे सगळं याच्यामध्ये काढून घेते. हे बघा, हे अर्धा लिटर दुधाचं आहे. आता हे काय करायचं, फेटून घ्यायचं असं. हे बघा, आता हे थोडंसं आहे, अर्धा लिटर प्रमाणे आहे ना, म्हणून मी त्याच्यात चमच्याने फेटणार. जर तुमच्याकडे जास्त असेल ना, आपली पुरणाची चाळण असते ना, त्या चाळणीमध्ये घालायचं आणि गाळून घ्यायचं, म्हणजे त्याला फेटायची गरज नाही आहे. आणि हे बघा, सगळे हे गाठी गट्टे मोडून घ्यायचे. हे बघा, मी चमच्यानेच फेटते. आता ह्याच्यात थोडी थोडी ह्या ह्या ह्याच्यामध्ये ना मी वेलची म्हणजे साखर बारीक करताना वेलची घातली आहे, त्यामुळे मी परत काय वेलची घालायची गरज नाही. थोडी थोडी साखर घालायची, जशी लागेल तशी साखर घालायची, एकदम घालायची नाही, कारण आता जर चक्का आंबट झाला असेल ना तर त्याला जास्त साखर लागते, आणि क आंबट नसेल ना तर कमी साखर लागेल. आता मी थोडी थोडी साखर घालते पहिले आणि मिक्स करून घेते.
आणि ढवळून घ्यायचं. असं ढवळता ढवळता त्याला फेटायचं चांगलं, तर त्याला एक प्रकारची शायनिंग आली पाहिजे. हे बघ, आता मी सगळं हे फेटून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे फेटून घेतलं सगळं, साखर मिक्स केली, त्यातली एवढी साखर उरली. म्हणजे मी पाववाटी साखर घे, पाववाटीपेक्षा थोडीशी किंचित जास्त केली तेवढी साखर. म्हणजे माझा चक्का मी जास्त आंबट केला नव्हता, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना आंबट होऊ नये म्हणून. थोडा वेळ बाहेर ठेवलं, म्हणजे दही मी जेव्हा नितळत ठेवलं ना तर थोडा वेळ बाहेर ठेवलं, नंतर मी त्याला डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि खाली असताना मी वाटी ठेवलेली, त्यामुळे यांना चक्का आंबट झाला नाही. बाहेर ठेवलं असतं ना मग हे आंबट झालं असतं. हे बघा, आता मी हे अर्धा लिटरचं एवढंसं झालं, तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं तर डबल घ्यायचं. आणि तुम्ही साखरेचं प्रमाण चक्क्यावर असं, म्हणजे चक्का जर आंबट असेल तर जास्त लागेल, आंबट नसेल तर कमी लागेल. हे बघा, आणि हे तयार झालेलं कळणार समजणार का, ह्याला ना एक चकाकी येते, ह्याला शायनिंग येते. ती शायनिंग आली की समजायचं का आपला चक्का चांगला फेटलेला आहे, म्हणजे आपलं श्रीखंड तयार झालं आहे. हे बघा, आणि शक्यतो साखर बारीक करूनच घ्यायची, पावडर करूनच घ्यायची, कारण त्याची साखर विरघळायला वेळ लागते.
हे बघा, माझं श्रीखंड बनवून झालेलं आहे. आणि मी केलेलं श्रीखंड तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्ही असेच असं सेम श्रीखंड या गुढीपाडव्याला बनवा, कारण मी हे अर्धा लिटरचं बनवलं आहे, तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त प्रमाणात बनवा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.